भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जयंत पाटील यांच्यातला संघर्ष शिगेला पोहोचलाय. पडळकरांच्या वादग्रस्त विधानानंतर सुरू झालेला संघर्ष थांबायचं काही नाव घेत नाहीये. वादग्रस्त विधानानंतरच्या आता पडळकर यांनी जयंत पाटलांना कोंडीत पकडण्यासाठी जयंत पाटलांचा राजारामबापू साखर कारखाना टार्गेट केलाय. गोपीचंद पडळकर यांच्या जत विधानसभा मतदारसंघातला जयंत पाटील यांच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचं यंदा धुराडा पेटून देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. त्यासाठी मैदानात उतरण्याचंही स्पष्ट केलं. यानंतर वाद चिघळण्याची शक्यता आहे. आता हा प्रकार समोर येताच कारखाना प्रशासनाकडून ते नाव पुन्हा एकदा हटवण्यात आलं आणि कारखान्याचं नाव पुन्हा एकदा Rajarambapu Patil साखर कारखाना असं करण्यात आलं. आता या कारखान्याविषयी सांगायचं झालं तर जतमधला राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना युनिट क्रमांक 4 हा पूर्वाश्रमीचे राजे विजयसिंह सहकारी साखर कारखाना. दुष्काळामुळे जतचा साखर कारखाना बंद पडला. पुढे जाऊन थकीत कर्जपोटी कारखाना विक्रीला काढण्यात आला. पण या विक्रीच्या व्यवहारांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप समोर आला. त्यामुळे राज्य सरकारकडून बँकेवरती प्रशासक नेमण्यात आलं. मात्र या काळातच कारखाना विक्रीला निघाला. मग राज्य शिखर बँकेकडून डफळे सहकारी साखर कारखाना लिलावात काढण्यात आला, ज्यामध्ये जयंत पाटलांच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचे 47 कोटी 86 लाख रुपयांमध्ये हा कारखाना विकत घेतला गेला. यावरून भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी जतच्या कारखान्याच्या बाबतीत जयंत पाटलांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. जयंत पाटलांनी सांगलीचे माजी आमदार संभाजी पवारांच्या सर्वोदय साखर कारखाना ढापला. सध्या तो जयंत पाटील यांच्या Rajarambapu Patil कारखान्याकडून चालवला जातोय. सर्वोदयप्रमाणेच जयंत पाटलांकडून जतचा कारखाना देखील ढापण्यात आलाय आणि पूर्वाश्रमीचे raje vijaysinh dafale सहकारी साखर कारखाना आता राजारामबापू सहकारी साखर कारखाना झालाय.